निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. शाळकरी 14 वर्षाची मुलगी गर्भवती राहिल्यानंतर परिसरामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. नेमकं प्रकरण काय आहे हे आपण पाहूया. त्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आणि अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील. मुंबईतील विक्रोळी परिसरामध्ये नात्याला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. एका तरुणानं आपल्या सख्या बहिणीला वासनेचं शिकार बनवलेलं आहे. आरोपीनं पीडित मुलीला मोबाईलवरती अश्लील video दाखवत तिच्यावरती अत्याचार केलाय. अत्याचारानंतर पीडित मुलगी ही गर्भवती राहिली. त्यानंतर आरोपीचं काळकृत्य समोर आलंय. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीची रवानगी बालसुधार गृहामध्ये करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास विक्रोळी पोलीस करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार 16 वर्षीय आरोपी तरुण आपली लहान बहीण आणि आईवडिलांसह मुंबईतील विक्रोळी भागामध्ये वास्तव्यास आहे. आरोपीने जून महिन्यात घरी कोणीही नसताना फायदा घेत 14 वर्षाच्या लहान मुलीवरती लैंगिक अत्याचार केला. त्यानं मोबाईलमध्ये अश्लील video दाखवत सख्या बहिणीला वासनेचं शिकार बनवलं होतं. यावेळी पीडित मुलीनं भावाला घाबरून या घटनेची वाच्यता कुठेच केली नव्हती. त्यामुळे आरोपीची हिंमत वाढली. त्यानंतर आरोपीने अलीकडेच नोव्हेंबर महिन्यामध्ये पुन्हा एकदा बहिणीवरती अत्याचार केला. यातून पीडित मुलगी गरोदर राहिली. हा प्रकार विक्रोळी परिसरातील एका सामाजिक कार्यकर्त्याच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी विक्रोळी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली. या फिर्यादीवरून पोलिसांनी बाललैंगिक प्रतिबंधक कार्यानुसार इतर कलमांतर्गत आरोपीवरती गुन्हा दाखल केलाय. आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपीची रवानगी डोंगरी येथील बाल सुधार गृहामध्ये केली आहे. पण अशा प्रकारे मोबाईलच्या आहारी जाऊन आरोपीने सख्या बहिणीवरती अत्याचार केल्यामुळे परिसरामध्ये खळबळ उडालेली आहे आणि या घटनेचा तपास पोलीस करत आहेत.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.